नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार आहे, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. तुझ्या आयुष्यात सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तर पाहून घे. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. स्वामी म्हणतात, सुख आणि दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही. जर तू प्रामाणिक म्हणून जगत आहेस. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश हे नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळ, नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगले काम करत आहेस त्या कामामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. श्री स्वामी समर्थ.